Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर दुपारची वेळ झाली, म्हणजे साडेचार झालेले आहेत आणि मला जायचं आहे आमच्या बाजूला बारसं आहे बारसं आहे तर तिथे बोलवलं आहे आणि मी एकदम सिंपल तयार झाली, कारण गरमी इतकी होते, लाईट पण गेलेली आणि मी जाते ड्रेसवरच सिंपल. चला घेऊन चलते तुम्हाला पण. तर बाजूलाच आमच्या अगदी भिंतीला भिंत असं ते बाळाचं घर आहे. तर ही बाळाची आई तयारी करत आहे. तर त्या एकट्याच आहे, म्हणजे गावी बाकी लोक त्यांचे. तर तिथे गेल्या गेल्या बघितलं तर बाळ मस्त झोप काढत होतं आणि इकडे बाकीचे सगळे त्याची बारशाची तयारी करत होते, म्हणजे नामकरणाची. तर मस्त झोप काढत होतं ते, बघा किती सुंदर दिसतं आहे आणि आरामात झोपलं. एवढा गोंधळ होत होता तरी त्याला काही फरक नव्हता पडत, छान झोपलं होतं. तर ज्यांच्या त्यांच्या गावी जशी जशी पद्धत आहे तशी तशी त्यांनी केलेली आहे. ते इथे दाराच्या बाहेर त्यांनी जे पूजा मांडून घेतलेली आहे. तर बाहेर असे पाच दगड आहेत छोटे छोटे, तर ते ठेवून घेतलेले आहेत त्यांनी. पाच आहेत का किती सात आहे मला ॲक्च्युली दिसत नाही आहे. तर त्यांनी त्याची पूजा करून घेतलेली आहे, दिवा वगैरे लावून, फुलं वगैरे लावून, थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे तिथे. त्यानंतर विड्याचं पान पण ठेवतं आहे त्याच्यावरती, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं असं खोबऱ्याचं तुकडं आहे. त्यानंतर त्यांनी बाळालासुद्धा त्यांच्याजवळ घेतलेलं आहे आणि बाळाचासुद्धा त्या पूजेचा पूजेला नमस्कार केलेला आहे बाळाला घेऊन. तर अशा प्रकारे जो तो आपल्या आपल्या पद्धतीने पूजा करतो. तर आमच्याकडे असं नसतं, तर तुमच्याकडे कसं असतं नक्की सांगा. तर अशा प्रकारे त्यांनी करून घेतलेलं आहे आणि त्या म्हणजे त्यांच्या बहिणी इकडे जवळपास राहतात चुलत्या, तर ते आलेल्या आहेत, त्यांनी त्यांची त्यांची पद्धत केलेली. तर आम्ही फक्त बघायचं काम करत होतो आणि गेलेलो होतो तर तिथे. त्याच्यानंतर जे आहेत तर त्यांनी सोसायटीच्या काय एक चार पाचच बायकांना बोलवलं, कारण घरच्या घरी ते करणार होते. कारण ह्या पोरी त्यांच्या ज्या आहेत तर दुसऱ्या त्या अगदी छोट्या छोट्या आहेत, तर त्या अशा धावपळ वगैरे करतात. तर मग म्हटलं बाळाला नको खाली टाकायला झोपायला, तर त्याच्या पाळण्यात टाकलं म्हणजे कसं टेन्शन नसतं. तर त्यांच्या पोरीसुद्धा छोट्या छोट्याच आहे. तर त्यानंतर घरात आल्यानंतर त्यांनी देवाचा नमस्कार वगैरे केला आणि आता ते तिथे पाळण्यात त्याला घालतील. आणि नंतर तो रडत होता, गरमी पण खूप होत होती, कारण गरमीच्या दिवसाचाच व्हिडिओ आहे, मला थोडं लेट झालं टाकायला. त्याच्यानंतर मग थोडं उठला ना तो, हालचाल वगैरे झाली त्याची, उठायला लागला तो. तर मग त्याच्या मम्मीने थोडं त्याला भूक लागली असेल त्याला, तर आधी त्याचं जेवण भरलं <laughs> त्याला. त्याच्यानंतर मग सगळ्यांनी त्यांना मा त्याला मांडीवरच घेऊन त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलेलं. आणि प्रत्येकाने म्हणजे ओटी घरून आणलेली, तर त्यांनी एक एक जणींनी ओटी भरलेली त्यांची. तर आधी ह्या त्यांच्या ज्या बहीण आहेत त्यांनी केलेलं आणि त्यांच्याकडे असं करतात म्हणजे कपाळाला तांदूळ लावतात, ते आहे ते असं प्रकारचं औक्षण असतं. तर ओटीमध्ये आपण नारळ, काही बाळासाठी काही वस्तू, ड्रेस वगैरे असलं तर ते त्यांच्या ओटीत द्यायचं आहे. तर इथं मी पण करून घेतलेलं आहे, ओटी भरून घेतलेली आहे त्यांची. त्यांच्या बहिणीसोबतच म्हटलं चला मला सांगा कसं, कारण त्यांची पद्धत वेगळी आपली वेगळी. तर इथे ज्यांनी ज्यांनी चार पाच बायकांनी ओटी वगैरे आणली त्यांनी सगळ्यांनी त्यांची ओटी वगैरे भरून घेतली आहे. त्यानंतर जे आहे बाळाला टाकलं त्यांनी पाळण्यात आणि ह्या त्यांच्या बहीणच आहे मला असं वाटतं. तर त्यांना जुन्या पद्धती भरपूर माहिती. तर ह्यासुद्धा आमच्या सोसायटीच्याच आहे, म्हणजे बिल्डिंगमधल्या सोसायटीच्या म्हणल्यापेक्षा. तर त्यांनीसुद्धा ओटी भरलेली आहे बाळाची, मम्मीची. ह्यासुद्धा मैत्रीणच आहेत. तर जसं तुम्हाला सांगितलं की चार पाचच बायका होत्यात, तेवढ्या ह्याच्यात त्यांनी केलं, कारण त्यांना गावालासुद्धा जायचं होतं. तर ते गावाला जाऊन करणार होते, कारण गावाला त्याचे आजोबा वगैरे सगळेच, त्याची मोठी मम्मी वगैरे सगळे आहे तिथे. पण इथे थोडंसं काहीतरी करायचं म्हणजे त्याला पाळण्यात टाकायचं या पोरींसाठी, तर त्यांनी छोटंसं घरातल्या घरात केलेलं. तर इथे सगळ्यांनी ओटी भरलेली आहे आणि आता बाळाला तिथे पाळणा जो सजवला होता, तर हा पाळणा जो आहे त्यांच्या पोरींचाच आहे. तर त्यालासुद्धा थोडंसं घरातल्या घरात काहीतरी डेकोरेट केलेलं, आर्टिफिशियल फुलं वगैरे होती त्यांच्याकडे, तर म्हटलं थोडी असेल तर द्या. तर त्यांनी ते दिले आणि आम्ही कर केलं आहे ते, म्हणजे दोन तीन जणींनी मिळून थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. आणि त्यानंतर पाळण्यात घालायच्या आधी हे असं शहादेव घ्या महादेव घ्या हे आमच्याकडे आहे, हे असं करतात. आणि गव्हाच्या चणे असतात त्याची ते घुगऱ्या बनवतात, आम्ही घुगऱ्या म्हणतो त्याला. तर वाफवून घेतात ते म्हणजे. त्यानंतर मग हे मला वाटतं तीन चार वेळा शहादेव घ्या महादेव घ्या असं म्हणतात. आणि इथे तुम्हाला पाळण्यावर खोबऱ्याची वाटी दिसत असेल, ती त्यांनी अशी तिथे लावून ठेवलेली आहे, तर त्यांची पद्धत असेल ती. तर पाळण्यात टाकल्यानंतर मग त्याला असं थोडंसं हलवायचं. मग त्यांनी ह्या ज्या समोर त्यांच्या बहीण आहेत त्यांनी एक छानपैकी बारशाचं गाणं म्हटलेलं, तर तुम्ही ऐका आता पुढे जाऊन. ते गाणं खूप मस्तपैकी म्हटलं होतं त्यांनी.
लाव त्या मोबाईलवरला, युट्यूबवरला.
मोबाईलवर येतोय की.
पहिल्या दिवशी राजे दरबारी आला वंशाला आशा केतरी, बाळ शिव बाळ शिवाजी
लावा हात, लावा ना तुम्ही पण हात, हात लावा ना.
जो जो रे जो जो.
केली आरस नानाया परी, नाऊ गाली ती दासी सुंदरी,
जो बाळा जो जो रे जो जो.
नाऊ गाली ती दासी सुंदरी,
जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवितो पट्टा, जुबाळा जुजू रे जू. हाती तलवार फिरवितो तानाजी मामा शेलार, असे शिवाजी लष्कर जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू.
ये आरू, ये.
पाची हत्यारे राजाच्या संग, जुबाळा जुजू रे जू. बाराव्या दिवशी बोलला माळी, केली आरास लावून केळी, नाऊ शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जू. नाऊ शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. बस झालं आता. माझ्या पण एवढं काय ध्यानात नाही.
अहो, आताच्या इथं जमान्यात एवढं कोणाला नाही, छान येतंय. खरंच लय मस्त बोललाय.
तर इथे बाळा मस्तपैकी झोपला आहे आणि बाळाच्या आईने मस्तपैकी नाव घेतलेलं आहे आणि उखाणा जसं की. आणि बघा आता पुढे.
हा, परत ठेव. काय बघती?
दिवा दिवा सांभाळा.
माणिक मोती.
कुणाचं?
विजयराव.
हा, टाकेल बघ. काय बघती?
माणिक मोती.
कुणाचं?
विजयराव.
हा, आता घे नाव, नाव घ्यायचं.
नाव घेऊ.
हा, नाव घ्यायचं ते हिरवं हिरवं लिंबू बारसं.
हा.
आणि त्याचं नाव
हिरवं लिंबू गारसं ना बाळाचं आहे बारसं.
हा, पिलूचं नाव घेऊन बोलायचं.
हिरवं लिंबू
पाटाला लावायचं.
गारसं.
गारसं.
त्यांच्या बाळाचं.
अं, विजयरावांच्या बाळाचा आज आहे बारसा.
हा, पाटाला, हा, पाटाला लाव थोडी. थोडी जास्त नाही, पाटाला लाव. दिवा नको देऊ, पाटाला लाव पोराच्या पाळण्याला थोडी.
मागे.
आता बस ना.
त्यानंतर बाळाच्या मावशीने जे आहे बाळाच्या कानात नाव सांगितलेलं आहे आणि तीन चार वेळा असं काहीतरी सांगतात वाटतं नाव, आणि त्याचं नाव ठेवलेलं शिवांश. तर बघा असं कानात बोललेलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया पुन्हा.